नमस्कार. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि गुप्त नवरात्र देवीचं सुरू आहे आणि माझ्याकडे सिद्ध हस्तलेखणीतून लिहिलेली योगेश्वरी गीता हे पुस्तक आहे. पण हे पुस्तक जे आहे बिबवेवाडीचं सप्तशृंगी मंदिर आहे, त्याचंही ज्या भक्त ज्या भक्त नाही ज्या ज्यांनी ती देवी बसवली त्या सीताबाई करंदीकर काकू यांच्याकडे आमच्या सासूबाई लहान असताना राहायला होत्या. आणि जी छोटी आठ वर्षाची सुनंदा ती मोठ्या पंच्याऐंशी नव्वद वर्षाच्या माझ्या सासूबाई होऊन गेल्या. इतका जुन्या काळातल्या या सीताबाई करंदीकर यांनीही सप्तशृंगीची पोथी लिहिली स्वतः. ती पोथी मला त्यांनी दिली ज्यावेळी मला अपत्य होत नव्हतं आणि लोकांचे टोमणे सु ऐकले की अगोबाई हिला काही मुलबाळ नाही आहे किंवा यांच्या घराण्यात थोरल्यानं मुलबाळ होतच नाही, अशा प्रकारचे टोमणे ऐकून ऐकून आम्ही असा शेवटी निर्णय घेतला की आपलं स्वतःचं मूल नाही झालं तरी काही हरकत नाही, आपण एखादं दत्तक घेऊया. इथपर्यंत मजल गेली आणि ही पोथी हातात आली आणि माझी कन्या आज तेजश्री जन्माला आली ह्या पोथी वाचनाने. ही पोथी आशीर्वाद आहे माझ्यासाठी काकूंचा. आणि ही पोथी इतके वर्षांनी मला यूट्यूबवर सादर करता येते, कारण ही पोथी जर तुमच्यापर्यंत नाही पोचली तर हे यूट्यूबवरचा एखादा एखादा अध्याय तुम्ही ऐकून तुमचं कार्य करू शकाल. तर ह्याचं प्रस्तावनेचा थोडा भाग जो शिल्लक आहे तो मी वाचून दाखवते. देवीने काकूंना दृष्टांत दिला की तू पोवाडा करू नकोस, तू पोवाडा करायचा नाहीस, तू गीता, देवी गीता लिही, देवी भागवताचा आधार घे, तुला समजेल व मी सांगेन. ही अक्ष हस्ताक्षरे पाहून व विचार पटून फा मी सांगेन असं म्हणजे त्या स्वतः म्हणतायत असं ते उद्गार आहेत. आपल्याला जर कोणी चल उठ कामाला लाग अशी प्रेमळ आज्ञा केली असे वाटते. एक प्रकारचा चमत्कारिक आनंद पण वाटत होता, अंगावर रोमांच उठले होते व मातेला वंदन करून सुरुवात केली. आपण अशिक्षित आहोत, आपल्या हातून हे कसे होईल? अहो माझे वडील म्हणजे जुन्या काळचे ॲडिशनल डिस्ट्रिक्ट जज असूनसुद्धा जुन्या काळाच्या रूढीप्रमाणे शिक्षणाकडे दुर्लक्ष झालेच, परंतु मनावर उत्तम आचार संस्कार असल्यामुळे मन दृढ संकल्प करण्यास तरबेज झाले. तसेच जुन्या काळातल्या अनेक स्त्रिया कमी शिक्षण असूनसुद्धा कशा पुढं आल्या ही उदाहरणेही डोळ्यासमोर होती. या विचारांमुळे आपण काहीतरी लिहू शकू अशा प्रकारची मी भगवतीच्या कृपेने अशा प्रकारची मी श्री भगवतीच्या कृपेने शंका आली नाही आणि खरोखर अतिउत्साहाने लिहिण्यास सुरुवात केली. हीच श्रीदेवी आज्ञा समजून मी भराभर ओव्या रचू लागले. श्रीदेवी माऊलीच्याच कृपेने हा गोड भक्तिपूर्ण ग्रंथ लिहून पूर्ण झाला, म्हणजे तिनेच करून घेतला. सर्व देवी भक्त व आज शक्तिरूपी देवी मायेने मायेच्या प्रेमभक्तीच्या लेखनाचा आस्वाद घेतील व माऊलीचा आशीर्वाद घेतील अशी आशा आहे. या ग्रंथाच्या उभारणीस, छापाईस, प्रकाशकां प्रकाशनाच्या सर्व बाबतीत ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांना त्यांचे आभार. श्री भगवती देव मा देवी माऊली सर्वांना एक संघशक्ती व आध्यात्मिक आनंद देवो हीच प्रार्थना. आपली नम्र सीताबाई शिवराम करंदीकर असं लेखिकेचं मनोगत आहे. आणि अभिप्राय कुणी दिला आहे तर गंगाधर राजाराम कुमठेकर यांनी पंचवीस दोन शहाऐंशीला अभिप्राय दिला आहे. माघ वद्य प्रथ प्रतिपदा मंगळवारी आणि पुणे. आदिशक्ती जगदंबेची उपासना भारतीय संस्कृतीचे एक प्रमुख अंग आहे. घरोघरी कुलदेवता श्री जगदंबेचे कुलाचार चालत चालत आलेले आहेत. हा निःसंशय भगवती भक्तीचाच आविष्कार आहे. तरी असे कुलाचार आचरित असताना गृहिणींच्याच मनावर काही विशिष्ट दडपण अस असल्याचे जाणवते. आपण हे ऐकले नाही, आपण हे केले नाही तर देवीचा कोप होईल, हे दडपण. परंतु देवीचे ब्र देवीचे ब्रह्मांड माता स्वरूप मनी ठसल्याने असे दडपण नाही. यासाठी ही श्री जगदंबे संबंधी संस्कृत साहित्यात असलेली स्तोत्रे, चरित्रे आदींचे मराठी अनुवाद व्हावयास हवेत की काय, ज्यामुळे परमकृपामयी श्री जगदंबा एवढ्या तेवढ्या चुकीसाठी कोपत नाही हा भ्रम दूर होईल. मानसिक दडपणाऐवजी भययुक्त अंतःकरणाने कुलाचार साजरे करून त्यापासून अपेक्षित फलश्रु प्राप्ती होईल या दृष्टीने श्रीमती सीताबाई करंदीकर या देवी गीतेच्या यांनी देवी गीतेचा केलेला ओवीबद्ध अनुवाद निःसंशय उपयुक्त आहे. श्रीमती सीताबाई करंदीकर या निष्ठावान श्री जगदंबा उपासक असून त्यांचेवर श्री जगदंबेची कृ कृपानुग्रह झालेला असल्याने असल्याचे जाणवते. त्यांनी लिहिलेला रचलेला श्री देवी गीतेचा मराठी ओवीबद्ध अनुवाद मी समग्र वाचला आहे आणि ओघवती भाषा, प्रसादपूर्ण वर्णनशैली आणि भक्तियुक्त अंतःकरणाचे दर्शन या मराठी ओवीच्या अनुवादात दिसून आले. ग्रंथरचना साधी सुटसुटीत आहे व अत्यंत रसाळ झालेली आहे. श्री जगदंबाविषयीच्या साहित्यात हा गीतानुवाद म्हणजे एक मोलाची भर आहे असं गंगाधर राजाराम कुमठेकर यांनी म्हटलेलं आहे. आणि आता आपण गीता देवी गीतेचा हा पहिला अध्याय बघणार आहोत. ज्या ज्यावेळी मला यूट्यूबला काही प्रसारित करायचं असेल तर मी आधी अध्याय प्रसारित करीन, जेणेकरून तुमच्याकडे त्याची नोंद राहील. श्री देवेश्वरी गीता प्रथमोध्यायः. करंदीकर काकूंना वंदन, माझ्या सासूबाई मनोरमा मनोहर देखणे यांना वंदन की यांच्यामुळे काकूंची गाठ पडली, त्यांच्या कृपा लाभली, त्यामुळं दोघींनाही वंदन करून मी हा ग्रंथ वाचायला सुरुवात करते आहे. ओम श्री सद्गुरु देवताभ्यो नमः. श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री सरस्वत्ये नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. प्रथम नमन गजवदना, ब्रह्मकुमारी सह अष्टांगना, रिद्धिसिद्धी सह दासीगणा, सदना यावे लवलाही. नमन पुन्हा एकदंता, हरवी अमुची प्रपंचचिंता, सर्व सौख्य तव पदी लाभता, कैसे दुःख आम्हासी तुची येऊनी विनायका, कार्य सारी विघ्ना विघ्नांतका. गौरी पूजा गणनायका, सहाय्या यावे वेगे हो, मूषक आपुले असे स्थान, परित्वा अससी त्या प्रसन्न, चपळ बहु तुझे वाहन, विद्युल्लते परी रत्नखचित सिंहासन, सन्निध शोभे मूषक वाहन, कासे कसिले पीतवासन, शो हिरवा शेला शोभला, भरजरी वसने दिव्यांवर दिव्यांवर, प्रभा फाकली चौफेर, पदी ब्रिदाचा तोडर, नादे झणत्कार त्रैलोकी, करी शोभती कडी तोडे, पोची पे पेटी रत्नखडे, रत्नकोंदणी सुबक जाळे, मनगटावरी बैसविले, सिंदुरोटी चर्चिली, कपाळी गंध केशरी, रातोल्पले करी, शोभली पाशांकुश देकरी, फणींद्र डोले माथ्यावरी, स्कंदी खेळवी लडिवाळी, अष्टायिका अष्टनायिका गीतकुसरी, स्तवन करीती प्रेमाने एक हस्ती. बखा मोदक बखा मोदक शोभे तुळतुळीत दोंदिक, सान नेत्र तुझे सुरेख, कर्णी लोलक ढाळ देती, गळा शोभे मुक्तहार, शुंडी घेतले दुर्वांकुर, करी मेखला मनोहर, सुंदर घंटा ऋणझुणती, फरश आणि फरश घेऊनी जुजा करी, वक्रदंता शत्रुवरी, चाल करोनी जाय सत्वरी, नाश तयांचा करित्वरे, रक्तगंध रक्तपुष्प गुडघ्या खाली गुड गुडखाद्या गुडखाद्याची आवड अमुप अष्टगंधारू दशधूप द सदभावे उजळीला भक्तवत्सला दयाळा स्वरूप सुंदरा कृपाळा देवा तुझी अगम्य लीला कैसी वर्णवे मज लागी मी तरी अज्ञान मंदमती तुझी वर्णवेना कीर्ती तुझ नाम तुझे मंगलमूर्ती मंगलनिधी त्वाससी मंगळकारी तुझं आवाहन आसनी पूजन स्तवन भक्त करीती प्रेमे अर्चन मंगल व्हावे म्हणून या चौदा विद्या चौसष्ट कला अगम्य भासे गायन कला माय बापा लंबोदरा ग्रंथांतरी यावे हो आपण येऊनी सत्वरी संगे आणाव्या सुंदरी त्रिभुवनीच्या कलाकुसरी आणाव्या सुंदरी त्रिभुवनीच्या कलाकुसरी त्याच एक जाणती नमो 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 जी एकदंता भक्तवरदा भयदाता राणी लाडकी विद्यामाता सहाय्या यावे हो झडकरी कैसी करू तिचे स्तवन ती तो सन्मानाची खाण परी मी मूर्तिमंत ज्ञान आपुले बापा लेकरू अनंत हस्ते अनंत परी विद्या ओपावी आहे मेघासम येथे येई लवलाई मूषकावरी आरूढ व्हावे ये व्हावे येई महाराजा. इथपर्यंत आपण एकवीस श्लोक एकवीस ओव्या बघितलेल्या आहेत आणि आपल्या प्रस्तावनेलाही वेळ गेला आहे. अकरा मिनिटाचा हा व्हिडिओ झाला आहे. तर आपण याच्या पुढचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. मूषक वाहन मोदकहस्त चामरकर्ण विलंबित सूत्र वामन रूप महेश्वर पुत्र विघ्नविनायक पाद नमस्तु. आज मंगळवार आहे, गणपतीचा वार आहे आणि रथसप्तमी आहे. हा सगळा योग जुळून आला आहे ही पोथी सादर करायला. ही पोथी माझ्याकडं तीस चाळीस वर्ष आहे, पण आज तिचा उदयकाल आलेला आहे आणि तुमच्यापर्यंत ती पोचती आहे. हे केवढं मोठं भाग्य आहे. ह्या यूट्यूबला धन्यवाद, ह्या वायफायला धन्यवाद सगळ्या, आणि तुम्ही सगळे श्रोतेजण जास्तीत जास्त जण ही देवी गीता ऐकावी अशी मी सर्वांना विनंती करेन. श्रीराम समर्थ. काही चुकलं असेल तर देवी माता समजून घेईल, गजानन समजून घेईल. श्रीराम समर्थ.